पाचोरा शहरातील संघवी कॉलनी परिसरात दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पावणे सहा वाजेच्या सुमारास लहान बालकास कुत्र्याने चावा घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. लोहारी हल्ली मुक्काम पाचोरा जिओ पेट्रोल पंप समोरील संघवी कॉलनी हायवे रोड लगत रहिवासी डॉक्टर वीरेंद्र पाटील यांच्या घराच्या बाजूला असलेले मेडिकल चालक त्यांचे भाऊ सचिन प्रल्हाद पाटील यांचा लहान मुलगा दिग्विजय हा समोरच्या घरात जात असताना दहा ते बारा मोकाट कुत्र्यांच्या झुंडीने त्याच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात मुलाचे कान, मान, गळा, डोके, पाठ, पोट, मांडी, पाय यांसह अनेक अवयवांना कुत्र्यांनी चावा घेतला. सुदैवाने त्याच्या आईच्या आणि परिसरातील नागरिकांच्या धावपळीमुळे कुत्र्यांनी मुलाला सोडले. त्यांचे बंधू डॉक्टर वीरेंद्र पाटील हे धावत आले व त्यांनी तात्काळ मुलावर उपचार सुरू केले. मात्र या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून विद्युत कॉलनी, संघवी कॉलनी, गांधीनगर, गाडगेबाबानगर, भास्कर नगर येथील सदर कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा या आशयाचे निवेदन पीडित बालकाच्या पित्यासह परिसरातील नागरिकांनी पाचोरा नगर परिषदेत आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिले आहे. प्रशासनाने यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे.